तर बरेच वेगवेगळे चांगले अनुभव या ठिकाणी ऐकायला मिळाले. आयुर्वेदिक उपचार या ठिकाणी देत असताना अनेक लोकांनी त्याचा, या शहरातील लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आज खऱ्या अर्थानं एवढ्या छान मोठ्या वास्तूमध्ये त्यांची हॉस्पिटलची पुन्हा सुरुवात होते आहे. आपल्या शहरामध्ये जे जे कोणी असे नवीन नवीन प्रयोग करतायत, वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक येत आहेत, त्यामुळं शहराच्या वैभवात भर पडायला लागलेली आहे, सेवेत भर पडायला लागलेली आहे. आणि तसंच एक काम आज यांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतंय. आज आयुर्वेदिक ट्रीटमेंट याचा जो काही फरक असतो, म्हणजे औषधोपचार घेत असताना थोडंसं स्लोपणाची ट्रीटमेंट असती, परंतु ती कायमस्वरूपी त्या माणसाला लागू होत असते.
पासून कोळी सरांचे घेतोय. काय होतंय की कोळी सरांकडे एक सगळ्यात महत्वाचं झालं की जेव्हा त्यांनी मला एक उपकरण दिलं की जेव्हा 8-10, मला वाटतं मी पंचकर्म 8-10 वेळ केल्यानंतर एक दिवसाकरता ते उपकरण वापरायचं असतं सर, आणि त्याच्यामध्ये आपला सगळा दैनंदिन 24 तासाचा डेटा येतो की तुमचं सकाळी किती, दुपारी किती, अर्ध्या तासाला रिडिंग घेतली जाते. आणि जेव्हा असं लक्षात आलं सरांच्या आणि माझ्या पण की आपला बीपी खरं म्हणजे दिवसभरात कधीच वाढत नाही, मग विनाकारण संध्याकाळी गोळी, सकाळी गोळी, 2 वेळाला मी गोळी घेत होतो बीपीची गोळी. आणि ते जेव्हा माझ्या लक्षात आलं की तेव्हा माझा म्हणजे स्वतःचा कॉन्फिडन्स वाढला की आपण तंदुरुस्त आहोत, आपल्याला खरंच काही झालेलं नाही. आणि तेव्हा मग मी त्या गोळ्या कमी केल्या सरांच्या सल्ल्यानुसार आणि फक्त 20 mgची गोळी घेतो, जी की संध्याकाळी सकाळी 50ची होती, संध्याकाळी 40ची होती. आता फक्त 20 mg nominal असंही म्हणून घेतो. त्रास माझा अतिशय कमी आहे. म्हणजे सांगायचं मला एकच फक्त की सरांमुळे मी तर व्यवस्थित झालो. आणि दुसरी गोष्ट अशी की या माधवबागमध्ये आपल्याला जी वागणूक दिली जाते अतिशय छान आहे. मी
माधवबाग जॉईन केलं, ऑलमोस्ट 10-12 वर्ष झाली. त्याच वेळेला पवन सर आणि क्रांती मॅडमनी बार्शीमध्ये क्लिनिक चालू केलं. तर मला वाटतं त्यावेळेला आत्ता आमची 40पर्यंत पोचलो आम्ही, पण त्यावेळेला यंग होतो. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आत्ताचं जर यंग जनरेशन तुम्ही बघितला तर सगळ्यांना खेड्यातून शहराकडे जायचं असतं.
म्हणजे प्रत्येकजण प्रयत्न करतो की आपण शहरात जाऊन कसं राजा राणीचा संसार करू, पण त्यांनी काय केलं की त्यांनी उलटा विचार करून त्यांनी शहरातून इथं आले आणि बार्शीसारख्या ठिकाणी त्यांनी आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण केलं. त्यासाठी ह्या दोघांचं सगळ्यात मोठं कौतुक आहे, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. पण आता आयुर्वेद आपला अजूनही जिवंत आहे. त्यानुसार आत्ता आपण माधवबागचे पूर्ण भारतभर जवळजवळ 400 क्लिनिक आहेत आणि 10 लाखापेक्षा जास्त पेशंट विना शस्त्रक्रिया याच आयुर्वेद ट्रीटमेंटने बरे झालेले आहेत. सो आपला आयुर्वेद हा शाश्वत आहे आणि हा असाच वाढत जाणार आहे. ज्यावेळेला माधवबागमध्ये आमच्याकडे पेशंट येतात तेव्हा पेशंटना आम्ही हेच सांगतो की आत्ता 3 महिने तुम्ही आमच्याकडे या, पण याच्यानंतर तुम्हाला खरं तर कुठल्याही औषधाची गरज लागली नाही पाहिजे. म्हणूनच आत्तापर्यंत माधवबागमध्ये 25,000 पेक्षा जास्त लोकांचा डायबिटीस पूर्ण बरा झाला आहे. म्हणजे त्यांच्या गोळ्या बंद झाल्या, त्यांचे इन्सुलिन बंद झाले. इनफॅक्ट त्याच्यानंतर आपण त्यांना जवळजवळ 75 ग्रॅम साखर म्हणजे 15 चमचे साखर खायला देऊन पण त्यांची साखर चेक केलेली आहे, तर ती साखर सुद्धा त्यांची नॉर्मल आलेली आहे.
आज बार्शीमध्ये जे एक नवीन उपक्रम स्थलांतरित होत आहे, ज्याची सुरुवात गेली 14 वर्ष झालेली आहे, याचा अर्थ अतिशय मोठ्या यशानं हे हॉस्पिटल परत एकदा बार्शीच्या नागरिकासाठी उपलब्ध आहेत. म्हणून या दोन्ही डॉक्टरांचं, डॉक्टर कोळी आणि डॉक्टर सौ कोळी या दोघांचंही मी बार्शीकरांच्या वतीनं अभिनंदन करू इच्छितो. आज आपला जो विषय आहे माधवबाग आणि हार्ट केअर, हे अतिशय महत्त्वाचं आहे. पुढच्या स्टेजपर्यंत जाऊ नये, प्रिव्हेन्शन म्हणजे आपल्याला कसली पुढची वेळ येऊ नये म्हणून वैद्यकीय शास्त्रामध्ये prevention is better than cure, म्हणजे एखादा रोग बरा करायच्या ऐवजी त्या रोगाकडे जाऊ नये यासाठी जे माधवबागेतून जो प्रयत्न चाललेला आहे जगभर, ते खरोखरच अतिशय स्तुत्य आहे. आता सरांनी सांगितलं की शुगर आम्ही 14 चमचे साखर खाऊन टेस्ट केल्या, त्या निगेटिव्ह आल्या. तर ह्यालासुद्धा माधवबाग त्या ठिकाणीच उत्तर आहे की तुम्ही जर खूप लोक येतात की माझी इथं जळजळ करतंय, मला खाल्लं की बेचैन वाटतंय, परंतु काही केलं त्यांना बरं वाटत नाही. अशा वेळेला त्यांचं जेव्हा मोठी फाईल जवळ येते त्यावेळेस ओळखून घ्यायचं की हा केस, हा पेशंट आपला नसून हा माधवबागचा पेशंट आहे असं निश्चितपणे सांगावं असं वाटतं. खूप गॅस्ट्रोस्कोपी केलेली असते, CT scan केलेलं असतं, MRI. दरवेळेला आल्यानंतर डॉक्टर मला काही गुण नाही, तुमचं पहिल्यांदा टाकतात, तुमची औषधं खाली घ्यायला काही गुण नाही. तर हे मानसिक रुग्ण जे आहेत त्याचीसुद्धा दखल घेण्यासाठी माधवबागची गरज आहे असं मला वाटतं. माधवबागची जी सायकॉलॉजिकल मॅनेजमेंट आहे किंवा त्या इतर निर्व्यसनीपणा किंवा एखाद्या रुग्णांना आयुष्यात शिस्तबद्ध कसं राहायचं याचं शिकवण देण्याचं काम माधवबागसारख्या तज्ज्ञ डॉक्टरकडून होतं असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आज माधवबागच्या माध्यमातून जे काम होत चाललेलं आहे, सगळ्या जगभर ह्याचा प्रचार होत चाललेला आहे आणि आपल्या बार्शीकरांसाठी सुद्धा या सेंटरच्या माध्यमातून खूप मोठा उपयोग होईल असं मला वाटतं. माधवबागच्या हृदयाच्या संगोपनाची जी एक उपचार पद्धती आहे ती अतिशय खूप चांगली आहे. तुम्हाला दोघांना अगोदर मॅडम करत होत्या, परंतु काम वाढल्यामुळं डॉक्टरही परत उस्मानाबाद धाराशिव सोडून इथं आले. तुम्हाला तुमच्या ह्याच्यापेक्षा खूप मोठं काम आपल्याला बार्शीमध्ये करायचं आहे. आपण सर्व पॅथीजना, होमिओपॅथी, आयुर्वेदा आणि माधवबाग सर्वांना मिळून आपल्याला जे काही बार्शीकरांसाठी करायचं ते आपण सर्व करूया. तुम्हाला
उपस्थित सर्वांना नमस्कार. आज मागील 12-13 वर्षांपासून आम्ही माधवबागमध्ये काम करत असताना जे काही अनुभव आले त्या अनुभवाच्या थ्रू आम्ही आमच्या सर्व पेशंट्सला ट्रीट करून त्यांचे आशीर्वाद, पाठबळ सगळ्या ह्या शुभेच्छांच्या आधारावरती आम्ही आमच्या स्वतःच्या वास्तूमध्ये आज इथे शिफ्ट झालो आहे. हे फक्त म्हणजे आम्ही दोघांमुळेच झालंय असं नाही आहे. हे सर्व पेशंट्स असतील, आमचे नातेवाईक असतील, आमचे आई वडील, ह्या सर्वांनी खूप खूप स्ट्रॉंगली आम्हाला सपोर्ट दिला प्रत्येक बाबतीमध्ये. त्यामुळं मी पहिल्यांदा तर आमच्या कुटुंबियांचे आभार मानू.